उदगीर आगारात वाहक महिले सोबत छेडछाड, उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. निलंगा आगारात वाहक पदावर कार्यरत असलेल्या एका महिला वाहकाची उदगीर बसस्थानकात छेडछाड केल्याप्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात एका व्यक्तीविरोधात 11 मार्च रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिला वाहकाने निलंगा ते उदगीर ST बस क्रमांक MH BL 1288 या बसमध्ये सेवा बजावताना प्रवाशांना तिकिटाचे पैसे मागितले असता आरोपीने महिला वाहकाचा हात धरून छेडछाड केली. या प्रकरणी वाहक महिलेच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आल्याची माहिती वाहक महिलेने प्रसारमाध्यमांसमोर बोलताना दिली आहे.
माझी काल दुपारी ड्युटी 2:30 वाजता निलंगा येथून चालू झाली. नंतर मी उदगीरला 4:30 वाजता आले व परत निलंग्याला निघाले. निलंग्याला जाऊन परत उदगीरला निघाले असता वलांडे इथून धर्मा गायकवाड व त्याची पत्नी, आई, मुले बसले. त्यांना मी तिकिटाचं विचारल्यावर त्यांनी मला म्हणले की तिकीट घेतले आणि तिकिटाचे पैसे दिले नाहीत. मग उदगीरला आल्यावर त्यांनी मी जेव्हा तिकिटाचे पैसे मागितले तेव्हा त्यांनी माझ्या हाताला धरून ओढले आणि माझी छेडखान केली. आरेरावीची भाषा बोलत मला शिवीगाळ केली. शिवीगाळ केल्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले आणि रात्री 11:30 वाजता त्यांच्यावर FIR गुन्हा दाखल केले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.